महापौर पदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराच्या विनंतीनुसार शिवसेनेला जाहीरपणे मतदान केल्याचा दावा वादग्रस्त नगरसेवक श्रीपाद छिंदम याने केलाय. शिवसेनेकडून सभागृहात झालेल्या मारहाणीनंतर छिंदम याने पत्रकारांशी बोलताना शिवसेनेवर आरोपांच्या फैरी झाडल्यात.
आज महापौर निवडणुकीमध्ये मी मतदान करण्यासंदर्भामध्ये सहभागी झालो. मतदान करण्याचा हक्क मला आहे आणि तो हक्क बजावण्याकामी मी आज सभागृहात आलो. सभागृहात आल्यानंतर मी मतदान माझं मतदान हक्क बजावित असताना शिवसेनेचे जे उमेदवार आहेत महापौर पदासाठी श्री बाळासाहेब बोराटे यांनी मला त्यांना मतदान करण्यासाठी विनंती केलेली आहे आणि ती विनंती माझ्या फोनमध्ये रेकॉर्डेबल आहे. मला ज्या ज्या शिवसेनेच्या नेत्यांनी फोन केला की शिवसेनेला मतदान करा, त्या बाबतीत माझ्याकडं सर्व पुरावे आहेत. त्यामुळं मतदान प्रक्रिया चालू असताना मी शिवसेनेचे महापौरचे उमेदवार श्री बाळासाहेब बोराटे यांना मतदान करण्यासाठी हात उंचावला आणि हात उंचावल्यानंतर शिवसेनेचे काही नगरसेवकांनी मला मतदान करण्यापासून रोखलं आणि माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये माझं चष्मा देखील तुटलेला आहे आणि त्यामध्ये जे जे नगरसेवक होते त्या सर्व नगरसेवकांच्या बाबतीमध्ये मला ज्यांनी ज्यांनी मतदान करण्यापासून रोखलं त्या सर्वांच्या बाबतीमध्ये मी आता मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि पीठासीन अधिकारी साहेब यांना लेखी स्वरूपात आत्ता मी निवेदन दिलं.